माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर PI ला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा?
किती जातीयवाचक असता येईल याचा कळस झाला. एक समाज 3 मिनिटात आम्ही संपवू, एक समाज 3 मिनिटात संपवू, त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपवू. अध्यक्ष महोदय, तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने, त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, त्यात हा योगेश सावंत सापडला. तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे, IT सेलचा. त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय? कोण राष्ट्रवादीचा, कोण रोहित पवाराचा संबंध आहे सगळ्या गोष्टींच्या अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सांगितलं.
ही माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
असे हे शब्द कोणत्याही नेत्यांच्या संदर्भात, कुठल्याही समाजाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं याला कोणीही मान्य करणार नाही, कोणीही पाठिंबा घालणार नाही.
मी निर्देश दिले, बसा.
कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का? इथे शरद पवार साहेबांचं नाव असं घेता येतं का?
दोन दोन हो, देतो देतो मी, देतो मी, दोन दोन देतो, 2 मिनिट बस.
स्वतःची नोटीस दिली का? कुणाचंही नाव जर घ्यायचं असेल तर त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही?
मी बसतो 2 मिनिट बस.
तुम्ही असं कसं नाव घेताय? तुम्ही घालायचा असेल आरोप तर नोटीस द्या, रितसर बोला ना. पण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, असं नाव जात असेल तर हे कुठल्या नियमात बसतं?
मी आता विषय इथे संपवा. मी निर्देश दिले आहे, याची सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्देश दिले आहेत.
हे नाव जे घेतले असेल ते काढून टाका.